जिल्हा परिषद शाळा चाहूर वस्ती भांबुर्डी तालुका माळशिरस या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी तसेच शाळा समितीचे सर्व सभासद उपस्थित होते. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणारे सर्व शालेय भौतिक सेवा सुविधा आणि आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो आणि हा विकास पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या त्रिमूर्तीमुळे शक्य झाला आहे, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक भगत सर यांनी दिली. या कार्यक्रमावेळी शाळेचे मुख्याध्यापक भगत सर, घाडगे सर आणि ननवरे सर तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि शिक्षणप्रेमी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
The crime न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज अ, आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यानिमित्त आपण आज जिल्हा परिषद शाळा चाहूर वस्ती येथे दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात, अतिशय सुंदर. त्यानिमित्त आपण अ, आज इथं शाळेचे मुख्याध्यापक अ, गाडगे सर, उपमुख्याध्यापक आपले अ, आपले रणवरे सर आणि सर्व शिक्षक स्टाफ इथं आहे. अ, तरी शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पालक आणि शाळेतील मुलं अ, तसे विद्यार्थी, शाळेतील अ, मॅडम वगैरे इथं सर्व हजर आहेत. तर आपण अ, आज जाणून घ्या त्यांच्याकडून की शाळेबद्दल आपल्या पालकांचं आणि शाळेचं काय योगदान राहील, काय राहिलेलं आहे आणि इथून पुढून आपण शाळेसाठी काय कराल. तर सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तर काय सांगा सर शाळेबद्दल आपण?
आमच्या शाळेमध्ये दरवर्षीच आपण पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन अगदी उत्साहामध्ये पा साजरा करतो. याला कारण म्हणजे सगळं आम्हाला जे मार्गदर्शन आमच्या शाळा व्यवस्थापन समिती आहे, त्याच्यामध्ये अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असेल किंवा सर्व सदस्य समिती जी आहे ते आमच्या पाठीशी खंबीरपणे असल्यामुळं आम्हाला कोणत्याही या ठिकाणी अडचण असेल, समस्या असेल तर ते या ठिकाणी आमच्या ताबडतोब सोडवले जातात. आणि त्यामुळं शाळेच्या भौतिक सुविधा तर वाढलेतच, महत्त्वाचं म्हणजे वीज, पाणी ह्या मूलभूत सुविधा आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि ऑनलाईन शिक्षणासाठी टॅब वगैरे आहेत, तसंच स्मार्ट टी व्ही आहेत. आणि स्वातंत्र्य दिनाला तर आम्ही दरवर्षी थोडंसं सामूहिक नृत्यसुद्धा साजरं केल्यामुळं एक सर्वामध्ये एक नवचैतन्य निर्माण होतं आणि स्वातंत्र्य दिनी एक उठावदर्शक होतो. त्याचबरोबर सर्वच या ठिकाणी स्पर्धा आम्ही घेतलेल्या असतात. रांगोळी अस रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, कवायत असेल, किंवा खो खोच्या स्पर्धा असतील, ह्या अनेक विविध प्रकारच्या स्पर्धा आम्ही मागल्या आठ दिवसापूर्व पासून राबवत आहोत. आणि त्यामुळं सर्व समिती असतील, पालक असतील, ग्रामस्थ असतील, हे हे सर्वजण आमच्या आमच्यावर खुश होऊन आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्यसुद्धा देतात. त्याच्यामध्ये कंपास, वही, पेन, सर्व विद्यार्थ्यांना शिस पेन्सिल अशा प्रकारचं सर्व साहित्य ते आम्हाला देतात. आणि पुढल्या वेळेस आम्हाला अजून उत्साहानं काम करावं असं वाटतं आणि ह्या सहकार्यामुळे आम्ही चांगलं काम करू शकतो आणि स्वातंत्र्य दिन एक स्मरणात राहील असा आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो. या असा आमचा सर्वच माझे सहकारी असतील, मी असेन किंवा ग्रामस्थ असेल, अंगणवाडीच्या ताईसुद्धा आम्हाला मदत करतात आणि ह्या त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक वैभव येतं आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम साजरा होतो.
अ, तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे की तुम्हाला अ, ग्रामस्थांचं, शाळेतलं सर्वांचं थोडं सहकार्य लाभलेलं असतंय. तर अ, आता शालेय समितीची आपली नवीन निवड झालेली आहे, तरी अ, शालेय समितीच्या सदस्यांचं तुमचं कसं म्हणजे अ, लोकांना तुमचा प्रतिसाद राहतो?
हो. शालेय समितीमधील सर्व सदस्य ज्यावेळेस आम्ही आमच्या समस्या मांडतो त्यावेळेस प्रामुख्याने त्या लगेच विचारात घे काढल्या जातात. आता जर बघितलं तर आम्हाला सोलर सोलर सिस्टीम आहे आमच्या शाळेमध्ये, त्याचा पाठपुरावासुद्धा त्यांनी केलेला होता आणि मुलांना महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा मी त्यांच्यापुढं मांडली होती. ती तात्काळ मंजूर बी झाली ना आमच्या शाळेला एक उत्तम दर्जाचं असं पिण्याचं पाण्याचं पाणीसुद्धा विद्यार्थ्यांना आता मिळते.
तर अ, हे शाळेचे मुख्याध्यापक अ, भगत सर होते. तर आपण अ, शाळेचे अध्यक्ष त्यांच्याकडून थोडे प्रत्येक जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय. बोला सर, काय वाटतं तुम्हाला शाळेबद्दल?
काय नाही, शाळेबद्दल आम्हाला फार मोठा अभिमान आहे आणि आम्ही शाळेसाठी वाटेल ते खर्च बी करायला तयार असतो आणि कष्ट बी आम्ही करतो. शाळेतल्या शिक्षकांबद्दल आम्हाला लई मोठा अभिमान आहे आणि आमच्या शाळेत आता फार मोठे बदल होत चाललेले आहेत. शिक्षणाचा म्हणा, खेळाचे म्हणा, असं प्रत्येक बदल आम्ही घडवत चाललो आहे शाळेच्या बाबतीत.
तर हे शाळेचे अध्यक्ष होते संजय वाघमोडे म्हणून. शाळेसाठी काही करावं लागेल तर आमची तयारी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच आपण आता इकडे पालक पण आहेत, तर त्यांना जाणून घेऊया.
नाही नाही.
अं, तर काय सांगाल तुमचं शाळेबद्दल, तुमचं काय मत आहे?
शाळेबद्दल काय, चांगली शाळा चालली आहे, प्रगती झालेली आहे आणि असून वारंवार घडावं हीच विनंती.
बरं, तसे अंगणवाडीच्या महिला पण आहेत इथं, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. तर अं, काय सांगाल मॅडम तुम्ही शाळेबद्दल, तुम्ही रोज असता?
हां, नमस्कार. मी अंगणवाडी अ, सुमन अर्जुन वाघमोडे मदतनीस आहे.
हं.
पर शाळेत आल्यापासून बरेच अनुभव घेतलेले आहेत मी. पर असे शिक्षक सन मन आणि धन त्रिमूर्ती कशी असते तसंच ही शिक्षक आता भेटलेले आहेत आणि मुलासनी बी फार शिक्षण देतात. आता माझी ही दोन नाती आहेत, एक नातू नातू आहे ती अंगणवाडीत आहे, दोन मुली अ, जो जुडवा आहे ती रिद्धी सिद्धी म्हणून नाव आहे त्यांचे, तर ती दुसरीत आहे. त्या एक ते वीसपर्यंत त्यांना पाडे येतात.
दुसरीत आत्ता गेलेत मुली, तरी पण त्यांना शिक्षणाचा फारच हे आहे, आनंद बी आहे. आणि कधी एक दिवस ही शाळा बुडत नाही. शिक्षक तर त्यांना लयच भारी लागलेलं आहेत. त्याच्यामुळं माझी एवढं भाषण संपत्ती भाषण. जय हिंद, जय भारत.
तर अ, हे होते आपल्या शाळेचे अ, पालक, अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षक. तर सर्वांनी अ, शाळेसाठी काय जी लागेल ते आम्ही सर्वोपरी मदत करू असं सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन शरद लोखंडे, अ, प्रतिनिधी मारुती शिंदे, चाहूर वस्ती.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.